श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली MOM'S KITCHEN FOOD चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इन्स्टंट वेजिटेबल रवा उत्तपम बनवणार आहोत. हा uttapam खूपच टेस्टी असा तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम आपण इथे एका भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने मोजून आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा एक ग्लास मी इथे आंबट ताक घेतलेला आहे. ताक आंबटच घ्यायचं आहे. ताक सर्व न घालता अर्धा ग्लास घालून व्यवस्थित चमच्याने किंवा विस्करने हे मिक्स करून घ्यायचं, एकत्रित करून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपण ताक घालायचं आहे यामध्ये. व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं ताक घातलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित विस्करने एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण चांगलं एकत्रित झालेलं आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून अर्धा तास साईडला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता रवा चांगला भिजलेला आहे व मिश्रण चांगलं फुगलेलंही आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित एकत्रित करायचं आहे. थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून मी त्यामध्ये पुन्हा थोडंसं ताक घालणार आहे आणि पुन्हा हे मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा म्हणजे एक टीस्पून आपण खायचा सोडा घालायचा आहे आणि तो ॲक्टिवेट करण्यासाठी दोन चमचे गरम करून तेल घातलेले आहे. त्यावर पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. हा uttapam तुम्ही असाही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीवर खाऊ शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित झालेलं आहे व दुसरीकडे आपण गॅसवर तवाही ठेवलेला आहे. uttapam करण्यासाठी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेली टो शिमला मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण आता तव्यावर तेल घालायचं आहे. तेल चांगलं पसरून घ्यायचं आहे, तव्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला uttapam चिटकत नाही. त्यानंतर उत्तपमचं मिश्रण घालायचं आहे, पळीने हे पसरून घ्यायचं आहे. पसरून झाल्यानंतर पुन्हा आपण त्यावर जिरे घालायचे आहेत, धने पावडर घालायचं आहे, मिरेपूड घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, चाट मसाला घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे, पुन्हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, पुन्हा बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे.
पुन्हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व भाज्या घालून झाल्यानंतर पुन्हा हे चमच्याने वरून प्रेस करायचे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्याही तुम्ही घालू शकता. गाजर, बीट किंवा काकडी असंही तुम्ही घालू शकता. प्रेस करून झाल्यानंतर पुन्हा आपण कढईने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे चमच्याभर. पुन्हा पाच मिनिटानंतर हे चमच्याने पलटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे. पुन्हा चमच्याभर तेल घालायचं आहे, छोटा चमचा. आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं हे असंच तव्यावर भाजून द्यायचं आहे. पुन्हा आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता की ते मस्त आपला uttapam तयार झालेला आहे. पुन्हा आपण याच पद्धतीने दुसराही uttapam तयार करून घेणार आहोत. तव्यामध्ये तेल घालायचं आहे. पुन्हा uttapamचं मिश्रण घालायचं आहे. पळीने ते पसरून घ्यायचं आहे. खूपच हेल्दी असा हा uttapam तयार होतो आपण वेजिटेबल हे घातल्यामुळे, भाज्या घातल्यामुळे. त्यानंतर आपण यावर जिरे घालायचे आहेत, धणेपूड घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, चाट मसाला घालायचा आहे, काळी मिरपूड घालायची, कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे, शिमला मिरची घालायची बारीक चिरलेली, कोथिंबीर घालायची. चमच्याने पुन्हा हे वरून प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा उत्तप्पा पलटतो तेव्हा ह्या भाज्या बाहेर निघत नाहीत, त्याला चिटकून राहतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा पलटी करून घ्यायचा आहे व दुसऱ्याही बाजूने चांगला भाजून घ्यायचा आहे. पुन्हा सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करायचं आहे. मी हा टोमॅटो सॉस व हिरव्या चटणीबरोबर सर्व करणार आहे.
तुम्ही बघू शकता की ते मस्त आपला uttapam तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर आपल्या MOM'S KITCHEN FOOD चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.